आज वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात, ह्या ऐकण्यासारख्या माझ्या माता भगिनींनी, कारण जे सरकार लाडकी बहीण योजना काढतं या सरकारच्या गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यात नागपूरमध्ये गेल्या दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना घडल्या. दोनशे चाळीस दिवसात दोनशे तेरा बलात्काराच्या घटना जर Mahayuti च्या सरकारच्या गृहमंत्र्यांच्या गृह जिल्ह्यात होत असतील तर कुठली नैतिकता आणि कुठला अधिकार राहतो या सरकारला सत्तेवर राहण्याचा? जे सरकार राज्यातल्या माता भगिनींना सुरक्षितता देऊ शकत नाही, या सरकारला सत्तेवर राहण्याचा कुठला नैतिक अधिकार राहतो हा प्रश्न.